नमस्ते, गणगणगणात बोलते Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. जुन्या नवीन देशी विदेशी या सगळ्या रेसिपीज सोप्या पद्धतीने मी तुमच्याशी शेअर करायचा प्रयत्न करणार आहे. तर अशाच या स्वादिष्ट रुचकर recipe जर पाहायच्या असतील तुम्हाला तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा माझ्या चॅनेलला आणि माझ्या जर इथून पुढच्या रेसिपीज तुम्हाला पाहायच्या असतील तर बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. आणि माझी रेसिपी जर तुम्हाला आवडत असेल तर मला लगेचच कमेंट करायला विसरू नका. चला तर मग वेळ न वाया घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया.
आज मी बनवणार आहे पीठ पोळी. कोकणातला पारंपरिक पदार्थ आहे हा. आंब्याच्या रसाबरोबर खूप छान लागते ही पोळी. चला तर कशी करायची ते पाहूया. त्यासाठी आपण काय काय साहित्य लागते ते आधी बघूया. तर ही छोटी वाटी आहे जेवणातली आपल्या रोजच्या. तर ही सपाट वाटी असं दोन वाट्या भरून मी तांदळाची पिठी घेतली आहे. त्याच्यानंतर त्याच वाटीच्या मापाने म्हणजे तेवढाच वाटीचा साईज आहे, तर एक वाटी मी सपाट वाटी गव्हाचं पीठ म्हणजे कणिक घेतली आहे. स्वादानुसार मीठ घ्यायचं आहे. आपल्याला इथे दोन ते तीन चमचे तूप लागणार आहे आणि पाणी लागणार आहे. चला तर वेळ न वाया घालवता आपण लवकरात लवकर रेसिपीला सुरुवात करूया. तर या तांदळाच्या पिठीची आपल्याला उकड घ्यायची आहे. तर त्यासाठी मी इथे पातेलं गॅसवर ठेवलं आहे आणि याच्यामध्ये आता हे दोन वाट्या पीठ आहे तर आपल्याला त्याच वाटीच्या मापाने दोन वाट्या पाणी घ्यायचं आहे आपल्याला. हे पहा, एक दोन, हे दोन वाटी पाणी घेतलं. आता त्याच्यामध्ये स्वादानुसार मीठ टाकून घेऊया. पाव चमचा मीठ टाकते आहे मी. आणि आता हा तुपातला छोटा चमचा आहे तर हे मी तीन चमचे तूप घेते. म्हणजे आपली उकड अशी छान मऊसूत शिजून निघेल. हे पहा, पाण्याला उकळी आली आहे. आता गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि त्याच्यामध्ये आपली ही जी तांदूळ पिठी आहे ही टाकून हटून घ्यायची आहे चांगली. आणि तांदूळ पिठी याच्यात टाकते आणि छान असं हटून घ्यायचं, लाटण्याने हटून घ्यायचं. आता हे मिक्स करून झालंय.
आता काय करायचं आपल्याला, गॅस बंद करायचा आणि हे आपल्याला झाकून ठेवायचं आहे. असं गच्च झाकून लावून ठेवायचं आहे. आता ती तांदळाची पिठी छान वाफली जातीये तोपर्यंत हे गव्हाचं पीठ आहे आपण तिंबून घेऊया. गव्हाला आपण पोळीला कसं तिंबतो तशी थोडीशी सैलसर तिंबून घ्यायची आहे. चला तर मी आता तिंबून घेते. हे पहा, असा मस्त गोळा तिंबून माझा तयार झाला आहे. खूप तिंबायची, खूप तिंबायची म्हणजे आपली जी पीठ पोळी आपण बनवतो आहे ती एकदम अशी मऊ लुसलुशीत सॉफ्ट होईल. मी हे छान असं मऊ करून घेते. तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर लवकर लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे इथून पुढच्या सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन्स तुम्हाला येत राहतील. तर मी याला थोडासा तेलाचा हात लावते आणि परत अशी छान तिंबते. हे पहा, हा असा मऊसूत गोळा तयार झाला आहे. खूप तिंबून घेतलं मी याला, खूप असं छान तिंबून घ्यायचं म्हणजे आपली जी पीठ पोळी होणार आहे ती एकदम अशी मऊसूत होईल. असा गोळा आपला तयार झालाय. आता हे पाच ते दहा मिनिटाकरता आपण असाच झाकून ठेवूया. हे पहा, आता या आपल्या पिठाला, तांदळाच्या पिठाला सुद्धा छान वाफ आली आहे. आता हे पण छान असं लाटण्याने परत एकदा गिरगटून असं छान तिंबून घेते. पीठ गरम असल्यामुळे हात लावायचा नाही, लाटण्यानेच करून घ्यायचं आहे. चला तर मी आता छान असं मौसूद करून घेते. हे पहा, पीठ अजूनही गरम आहे पण माझा असा छान मौसूद झालाय. पाण्याचं एकदम परफेक्ट प्रमाण झालेलं आहे याला. मस्त असा मौसूद झालेला आहे गोळा. याला तिंबून तिंबून छान मऊ केला आहे मी. अजून तिंबते, अजूनही गरम आहे, हाताला गरम लागतोय तो. हे पहा, आता ही आपली दोन्ही पिठं मळून झालेली आहेत. आता आपण पोळी करायला घेऊयात. हे पहा, मी इथे पॅन पण तापायला ठेवला. आपण पुरणाची पोळी कशी करतो, अ, असं थोडंसं लाटून किंवा याची अशी पारी करायची गव्हाच्या पिठाची, कणकेची, आणि त्याच्यामध्ये उंडा भरायचा पुरणाचा. तर आता पुरणाच्या उंड्याच्या ऐवजी आपण ही तांदळाची जी उकड घेतलेली आहे त्याचा उंडा भरायचा आहे आपल्याला.
आता ही आपण छान भाजून घेऊया. आता मी दुसऱ्या बाजूला पलटून घेते. खमंग खरपूस अशी भाजून घ्यायची दोन्ही बाजूला आणि तूप लावायचं आपल्याला. चला तर ही आपली झाली पीठ पोळी तयार. ही ना कोकणातली पारंपरिक पदार्थ पदार्थ आहे हा, आणि हा आंब्याच्या रसाबरोबर अत्यंत रुचकर लागतो. हा मी दुसरा पण करून दाखवते. हे पहा, ही दुसरी पण मी केली आहे. आता ही झाली आपली मिठाची पीठ पोळी. तर ही पीठ पोळी तिखटाची सुद्धा असते, तर पुढचा मी त्याचा व्हिडिओ बनवेल तेव्हा तुम्ही नक्की पहा. ती पण अतिशय रुचकर लागते, छान असते खायला पण. हे पहा, ही शेवटची पोळी थोडीशी छोटी झाली आहे. एकदम छान झाला आहे, मस्त झाल्या आहेत पोळ्या एकदम छान. कुठल्याही गोड पदार्थाबरोबर एकदम छान लागतील, मस्त झाले आहे. पहा, मऊ लुसलुशीत ओठावर ठेवताच विरघळणाऱ्या अशा या पीठपोळ्या झालेल्या आहेत. चला आता आवडले का माझी पीठपोळ्यांची recipe? आवडली असेल तर तुम्ही पण नक्की करून पहा आणि मला कमेंट करायला विसरू नका. चला आता अशा स्वादिष्ट रुचकर recipe साठी पुन्हा पुन्हा भेट द्या माझ्या Swadgatha चॅनलला. लवकरच भेटू आपण पुढील नवीन व्हिडिओमध्ये नवीन recipe सह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. बाय.